पालखीची यायची तयारी झालेली आहे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय एकविरा, जय शिवराय. मंडळी, ब्लॉग बनवण्यामागचा कारण तुम्हाला तर समजलंच असेल टी शर्ट बघून, कारण की नेरळ गावाची मानाची पालखी पदयात्रेस सोळा जानेवारी आज सुरुवात होत आहे. आणि मंडळी, आम्ही सर्व एच आर ग्रुप या यात्रेमध्ये सहभागी झालेलो आहोत. सर्वजण विदाऊट चप्पल या यात्रेमध्ये सहभागी आहोत आणि दोन दिवस ही पदयात्रा असणार आहे. तर दोन्ही दिवसाचे मी डिटेल्स तुम्हाला देणार आहे. आणि हा माझा न्यू ब्लॉग आहे, welcome to my new blog. आणि मंडळी, कंटिन्यू करा हा ब्लॉग, कारण की दोन दिवसाची संपूर्ण माहिती या ब्लॉगमार्फत मी तुम्हाला देणार आहे. तर घरी बसून तुम्ही हा ब्लॉग आरामात पाहू शकता तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या कुटुंबासोबत आणि एन्जॉय करू शकता. थोडं सपोर्ट, लाईक आणि शेअर नक्कीच करा.
मंडळी, आलो होतो आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालण्यासाठी. ये छत्रपती शिवाजी महाराज की. मंडळी, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता इथून पदयात्रेस सुरुवात करत आहोत. संपूर्ण याच्या ग्रुप अजून नाही आलेला आहे, बाकी याच्या ग्रुप येतोय, मागे पुढे आलेले आहेत पोरा, पण सर्व सहभागी होणार आहे. मोरया, मंगल मूर्ती. तर मंडळी, चालू आहेत आता बिना चप्पलचा पदयात्रेमध्ये सहभागी होतोय आम्ही. आणि आमच्या पदयात्रेस इथून सुरुवात झालेली आहे. नेरळ हेटकर आली. आणि मंडळी, पोलीस प्रशासन देखील सर्वांना सहकार्य करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. ए! ए, येताव का? ए, येताव का? एकवीरेला येताव का? एकवीरा माते की.
आई माऊलीचा. मंडळी, नेरळ ते डिक्सल इथपर्यंत इथपर्यंतचा पदयात्रेचा प्रवास संपन्न झालेला आहे. आता इथे आम्ही नाश्ता करण्यासाठी सर्वजण बसलेलो आहोत. आमचा नाश्ता सुरू आहे. पावभाजी हा नाश्ता इथे सर्वांना देण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर हा नाश्ता आहे, चविष्ट आहे. सर्व पदयात्री इथे बसून नाश्ता करत आहेत. मंडळी, छोटासा ब्रेक घेतलेला आहे. आता आम्ही इथे थोडी विश्रांती करतोय. बाकी पोरं मागे आहेत. थोडं आता दमलेलो आहेत, पाय थोडे दुखायची सुरुवात झालेली आहे.
चालेल वा.
थोडं विश्रांती करतोय कारण की दुपारचा ऊन खूप प्रचंड आहे आणि पूर्ण जो रस्ता आहे खूप तापलेला आहे आता आणि त्यावर चालणं खूप पॉसिबल होत नाही कारण की पायाला खूप चटके बसतात. त्यामुळे आता मी सॉक्सचा वापर करतो. आधी सॉक्स नव्हते घातले, पण आता मला सॉक्स घालायला भाग पडलं कारण की खूप डेंजर तापलेला आहे रस्ता.
भाग पडले.
आणि आता आम्ही इथून सरळ पलसदरीच्या मठामध्ये जाणार आहोत.
अरे या घे नाही तर.
तिथे आमचं दुपारचं भोजन होणार आहे. आता हर्षद भाऊनी मला दोन वडेपाव घेऊन आलेले आहेत. कल्पेश भाऊ, कसं वाटतं इथपर्यंत यात्रा करून? पंकज राणे, काय मत आहे तुमचं? आतापर्यंत यात्रा करून तुम्हाला कसं वाटलं?
कॅम्पा घे.
नको ती कॅम्पा.
कॅम्पा.
गजब बेइज्जती है.
अरे.
छोटासा ब्रेक घेऊन आता आम्ही पुन्हा एकदा निघतो.
ठीक आहे, पण मी लय वेळामध्ये बाईला आता मी आत्ता मगाशी भेटलो आणि मला जरा बरं वाटलं का ब्लॉगमध्ये. आता मी भरपूर वेळ नव्हतो, पण आता बालूभाई भेटला. आता आम्ही त्याच्याच बरोबर जाणार आणि आता बघू आमचा डीमार्टचा जायचा प्लॅन चालू आहे, तर जाऊ आता आम्ही डीमार्टला.
काय बोलतो, कट झाला पाहिजे.
यो ब्लॉक कट झाला पाहिजे.
अबे साले, अबे साले, जो माफ करना मैं जो।
ब्लॉग कट होणार नाही पोरा.
आठ हजारचा गाड्याला कोणी दिला आणतो?
बोल बोल तू बोल बोल बोल.
आठ हजारचा नाही, फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा घड्याळ आहे.
हा, मला वाटलेलाच.
खरा बोलल्यावर मार. खरी किंमत सांगितल्यामुळे तरी मला मारलंय.
ओ my God, आठ हजार गाडी नाटक ते काय जेवतलं काय?
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
पाहिजे मी डायरेक्ट दाखवू शकतो पाहिजे.
आठ हजारचं गाड्या तर फक्त मला एवढंच सांग का त्या गाड्याचं नाव काय?
ना नाव सांगितलं ना, तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना थांब.
नावच सांग. नावच सांग.
तो नाव सांगितलं ना तुम्ही.
कुठली सिरीज आहे, कुठली सिरीज आहे ती पण सांग बस.
थांब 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 थांब, एक बोलू भाई.
मला सिरीजची गरज नाही.
सिरीज.
नाही.
मला वाटतं मोठ्या मानाचा राजा माणूस
तू नाव सांग त्या गाड्याला त्या गाड्याला नाव सांग
मोठ्या मोठ्या मानाचा राजा माणूस काय.
माणसं दिला बस.
सगळ्यांना माझ्याकडनं.
त्या माणसाला मी फक्त धन्यवाद मानेल बस.
हे बघ.
आज परत पोरीने किती तुला किती दिलं?
हा
किती रुपयाचं दिलं?
मला पोरीने दिलं, माझ्या मित्रांनी दिलाय, आत्याच्या
अजून परत
किती
पोरांनी दिलाय.
पैसे दिलं?
हा किती पैसे दिलं?
मी लय खुश आहे बस.
आणि तू किती दिलं?
अरे इज्जत पे आ रहा है क्या? इज्जत का सवाल है.
मला मी पोरींकडून पैसे घेत नाही, मी पोरींना पैसे देतो. हे बघ आता आहे ते क्लिअर.
गद्दारी करते, गद्दारी करते.
हा, माझ्या आत्याच्या पोरांनी दिलं नाही, हे सांगतात पोरी दिलं
तू किती घेतलं? तू किती दिलं
मी
घड्याळ, मला काहीच पडलं नाही
हे सांग मला.
मी नाही घेतला ना, मी दिलं पण नाही.
हे. आणि आम्ही सगळ्यात फेमस हॉटेल आमचा एच आर ग्रुपचा आणि तो पांढरी याची ओळख आहे.
मी घेणार आहे. गाडवाली तेव्हा काय बोलतो ब्लॉग मध्ये आलाय तुम्हाला.
वन साईड ज्याची ओळख आहे, सगळ्या पोरींच्या मनाचा राजा माणूस आहे, राज्य करणारा आहे.
ज्या आमचा हे- हे सगळ्या पोरींच्या मनावर राज करतो आणि एक पण पोरगी अशी सकाळी झाल्याशिवाय याला गुड मॉर्निंग पाठवत नाही, असा कधीच होत
कधीच
क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
नाही. ह्यो आहे वंदर चॉकलेट बॉय, वंदरबडचा वंडर बॉय, त्याचं नाव आहे आदी गडवाली.
चॉकलेट बॉय ज्याची ओळख.
तर मंडळी, इथे या ताईंनी सर्व यात्रेकरूंसाठी ताकची सुविधा केलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
सो हे गाइस, मैडम आ चुकी है हमारे पास कर्नाटक से, टैटू निकालने वाला, आउट ऑफ कंट्रोल. बुर्दुलचे मालिक, माझगावचे पाहुणे. माझगाव कुठं आला सर तुम्ही? दोन शब्द बोलाल का? माझगाव. तुम्ही तुम्हाला येऊन कसा वाटला सर आमच्या पालखीला? मस्त वाटला. ठीक आहे.
तर मंडळी, पदयात्रा करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आता बघा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. संपूर्ण ग्रुप, याच्या ग्रुप यांची अवस्था बघा पायाची. हर्षद बघा, महेश बघा, पूर्णपणे पाय दुखतात त्यांचे आणि पूर्णपणे शरीर थकून गेलेलं आहे, कारण की सकाळपासून सकाळपासून ती यात्रा करतात, पदयात्रा. तर मंडळी, ह्या आई माऊलीची एक भक्ती आहे, एक भक्तीचा भाग आहे.
हा, फक्त त्याला
कुठलीही ती कुठल्याही गोष्टीची काळजी न करता पालखी त्यांची करतात. अंगावर पडलाय का? हे बघू दे ना कांदे हो. मग अशी गाडी ठोकली बघ. पाण्याची व्यवस्था बघू शकता तुम्ही.
पाणी पुरवठा मुख्यमंत्री याची ओळख आहे.
<laughs> पाणी पुरवठा.
आता पालखी नाही
बापरे,
नाही घरी.
बदक ब पालखीतला बदक. तर मंडळी, दुपारच्या विश्रांतीसाठी आणि भोजनासाठी आम्ही आता इथे पलसदरीमधील स्वामीच्या मठामध्ये आलेलो आहोत. सर्व यात्रेकरू इथे पाय धुतात
जेवण घ्यावं, शेवटचा अर्धा तास बाकी आहे.
आणि सर्वजण इथं विश्रांती करतात. शंभर टक्के सर्व यात्रेकरू दमलेले आहेत. महेशची अवस्था तुम्ही बघू शकता. संपूर्ण एच आर ग्रुप पण दमलेला आहे. तर मंडळी, दुपारच्या विश्रांतीसाठी आणि भोजनासाठी आम्ही आता इथे पलसदरीमधील स्वामीच्या मठामध्ये आलेलो आहोत. सर्व यात्रेकरू इथे पाय धुतात
जेवण घ्यावं, शेवटचा अर्धा तास बाकी आहे.
आणि सर्वजण इथं विश्रांती करतात. शंभर टक्के सर्व यात्रेकरू दमलेले आहेत. महेशची अवस्था तुम्ही बघू शकता. संपूर्ण एच आर ग्रुप पण दमलेला आहे. त्याचा तोंडा आहे, तोंडा कुणाल पण बघू शकता गाईस तुम्ही. सर्वांची सर्व दमलेले आहेत. आणि आता तुम्हाला मी स्वामींचं दर्शन देतो. मंडळी, इथे आईच्या पालखीला ठेवलेलं आहे आणि समोरच स्वामींची प्रतिमा फोटो आहे. तर दुपारच्या भोजनासाठी तुम्ही पाहू शकता वरण भात, मटर बटाटा, कुरडई आणि गोड बुंदी अशी व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर भोजन आहे आणि सर्व पदयात्रेकरू भोजनाचा आस्वाद घेत आहेत स्वामींच्या मठामध्ये. आणि छान अशी या हॉलमध्ये बसण्याची व्यवस्था आहे.
तेच मेडल षटक टाकलेला अनुराग आणि तोच बघूया आता काय करतो. एक बॉल साठ सहा धावा. अनुराग अनुरागने केला प्लेस आणि सगळी वाट लावून टाकली.
Oh my God, देखो ना, देखो ना, देखो ना.
देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना साहब जी, एक गलती हो गई.
अनुरागनी लावली वाट. असं अशी चल ना, पाय नाही दुखत मग.
हॅलो हॅलो,
असं अशी चल ना, असा तर पाय बी नाही दुखत.
कुठं चालले सपनाजी? कुठं चालले जी?
मंडळी, पुन्हा प्रवासाला सुरुवात झालेली आहे पदयात्रेला.
जी मग काय बोलते बाकी, नाश्ता विष्टा केला का नाही? सो हे गाइस, मैडम आ चुकी है हमारे पास मुंबई से टैटू निकालने के लिए बड़वल के लिए और बड़वल के आर्टिस्ट अनुराग सोनाले. त्यांच्याकडे मशीन नाही.
ते
सो हे गाइस, हेलो, देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, हे देखो ना. हेलो, सो हे गाइस, हम आ चुके हैं.
मैम आ चुकी है, बोला मैम आ चुकी है, मैम आ चुकी है.
नहीं, गलती हो गई, गलती हो गई, मैम आ चुकी है.
इरमाची डोंगरावर.
इरमाली गडवाली अनुराग. पाय पिकला आता बघ दुखत.
तू असा मग पाय दुखत, लक्ष नाही देत पायांच्यावर.
पाय पाय.
तो बोल ना, तो गाणं बोल ना.
अरे बाकीची चप्पल म्हणजे बादा
ए माया माया माया, तो गाणं बोल ना, पायी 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 गाणं बोल.
भेटायला पाहिजे ना कोणतरी. बोललो तो तू देणार आहे आता सेटिंग लावून पटकन होईल तरी. बोललो हे बघ, या- या- याच्या नावसाठी मी चप्पल घातली नाही, काय करणार, करायला लागतो ना मग.
नवस नवस लग्नासाठी नवस आहे पाय. लग्न करायचे म्हणून.
हे बघ, हॅलो, या मी याचा टेन्शन घेतलाय ना, चप्पल नाही घातली. मग माझी चुकी ना का? हे बघ, हे बोलायला सांगतात मला.
या लग्ना लग्ना टेन्शन घेतलंय.
हॅलो हॅलो हॅलो, आम्ही याचा टेन्शन घेतलाय ना, चप्पल नाही घातली. हे बघ, यांनी पण टेन्शन घेतलाय माझ्याबरोबर, यांनी पण टेन्शन घेतलाय,
लग्न करायचे म्हणून.
स्टोरेज नाही बोलवणार.
यांनी पण टेन्शन घेतलाय. मधली एक्सप्रेस बघ.
ट्रेन पण इथं बघू शकता तुम्ही गाईस.
हॅलो, बिना चपलीचा चालत आहे, बिना चपलीचा काय करणार, पाय पिकलं.
दवाखान्यात जाऊ.
पाय पिकलं करलं बोलतो.
तर मंडळी, यात्रा करत करत असताना आता आम्ही इथं विश्रांतीसाठी ही रूम बुक केली, कारण की हॉलमध्ये खूप गर्दी असते, खूप धांगडधिंगाणा असतो, त्यामुळे तिथे आराम करणं हे पॉसिबल होत नाही. त्यामुळे आम्ही रूम बुक केली आणि आता नुकतंच भोजन आमचं झालेलं आहे. आणि आता इथे आता आम्ही रेस्ट करतो, कारण की उद्या सकाळी लवकरच निघायचं आहे आणि सकाळ सकाळी पूर्ण घाट चढायचा आहे आम्हाला. आणि पाय तर गेलेले आहेत, ते काही बोलून शकत नाही, सांगण्यासारखं नाही आहे ते. आता आम्ही आराम करतो, आता भेटूयात. आजचा दिवस तर चांगल्या प्रकारे गेलेला आहे. आता बघूयात उद्याचा, कारण की उद्या संध्याकाळी आपली Palkhi कारल्याला पोचते, उद्या चांगला जल्लोष होणार आहे. तर बघूयात आता उद्या दिवस कशा प्रकारे असतो. आणि आमचे महेश हर्षद यांना आम्ही पार्सल घेऊन आलो, कारण की त्यांची चालायची तेवढी कॅपॅसिटी राहिली नव्हती. तर आता आमचं जेवण पण झालेलं आहे आणि आता आम्ही विश्रांती करतो. भेटूया उद्या सकाळी, कंटिन्यू करा ब्लॉग. तर मंडळी शुभ सकाळ. आजचा दिवस दुसरा आणि आता आम्ही पुन्हा चाललो आहोत, सहभागी होतोय पालखीला. आता इथून आम्हाला घाट चढायचे सकाळ सकाळी आणि आता आम्ही थोडा नाश्ता वगैरे करून लगेचच निघतो पुन्हा पालखीला, कारण की Palkhi निघलेली आहे, आम्हाला फोन आलेला आहे. तर आता आम्ही चेकआउट करतो रूम आणि आता आम्ही निघतो. आई माऊलीचा. तर मंडळी घाट चढायला सुरुवात झाली आहे.
कसं वाटतं? घाट चढताना मंडळी अवस्था खूप बिकट होते आणि अजून बराचसा घाट चढायचे. रायडर आलेत, रायडर आलेत, रायडर रायडर आलेत. तर मंडळी आताच आम्ही घाट चढून खंडाला घाटामध्ये आता चालत आहोत आणि माझ्या मागेच Palkhi आहे, तुम्ही पाहू शकता. उमेश, यश, तू मेरे से प्यार करती है कि नहीं करती?
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं?
आई माऊलीचा महेश, कसा वाटतो दिवस दुसरा?
एक नंबर,
पायांचा काम
एकदम ठीकठाक आहे.
अरे भाई, कसा वाटतो
खंडाला घाटात
घाट चढून? कसा वाटला?
एकदम मस्त.
कडक का?
सुपर डुपर ऊपर ऊपर से ऊपर.
भाऊ, पहिली यात्रा आहे पदयात्रा, कसा वाटला?
काय नाही, थकलाय तो, थकलाय तो.
काय एक्सपिरियन्स आहे? <laughs> काय बोलतो, टाकलाय का तू पाय? काय म्हणतात पाय?
तर मंडळी, फायनली नेरळ गावाची पालखी, मानाची पालखी ही पायथा मंदिराच्या इथे पोहोचलेली आहे. तर मंडळी, ज्या गोष्टीच्या दोन दिवस आम्ही Padya yatra करून आलेलो आहेत एकविरेला आणि ज्या गोष्टीचं दर्शन घ्यायचं आहे त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत. आमच्या आई माऊलीचा स्वर्ग एकविरा आणि समोरच पाहू शकता तुम्ही आई माऊलीचा मंदिर. खूप दमलेलो आहे मन मित्रांनो, कारण की चालत चालत येऊन आणि आता इथे पायऱ्या चढून चालणं पण आता होत नाहीये. आता दर्शन करून घेतो, दर्शन नंतरच आमचे जे दर्शन आहे ते पूर्ण होईल.
तर मंडळी, आई माऊलीचा पदयात्रेचा सोहळा, नेरळ गावाची मानाची पालखी हा सुंदर अशी पार पडलेला आहे हा सोहळा. आणि आता आम्ही निरोप घेतोय. आई माऊलीचं दर्शन पण खूप छान झालेलं आहे आणि पालखी पण खूप छान झालेली आहे. आणि आता हा ब्लॉग पण मी एंड करतोय. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मंडळी. जय एकविरा, जय शिवराय.